नमस्कार मित्रांनो, फक्त मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज भाकरी कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. हो का, इथं ज्वारीचं पीठ आहे, ही बाजरीचं पीठ आहे. आपण प प्रथम पीठ चाळून घ्यायचं. आपल्याला ज्याची भाकरी करायची नंतर त्या पिठात थोडं थोडं पाणी ओतायचं. छान असं पीठ मिक्स करायचं. पीठ कालवून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं चांगल्या प्रकारे. जितकं पीठ मळाल तितकी भाकरी चांगली होते, तुटत नाही भाकरी. तुम्ही पाहू शकता असा छान असा गोळा तयार करायचा. पीठ मळून मळून छान मी गोळा तयार केलेला आहे. गोळा करून झाला एक त्याचा उंडा तयार करायचा. गोल गोल फिरून दोन्ही हाताने धरून उंडा तयार करायचा. वरून खालून पीठ टाकून पिठी टाकून हाताला पिठी लावायची आणि हळूहळू पीठ थापून भाकरी थापून घ्यायची. प्रथम एका हाताने थापायची, नंतर दोन्ही हाताने भाकरी थापून घ्यायची. गॅसवर तवा ठेवून चांगला गॅस तवा भरपूर गरम झाला पाहिजे. नंतर भाकरी उचलून तव्यावर टाकायची अलगदपणे. कडा कुठं तुटल्या असतील तर त्या व्यवस्थित साव नीट करायच्या. भाकरीला सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी भरपूर नाही लावायचं, थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. भरपूर पाणी लावलं तर ओली होते भाकरी. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पाणी लावलं मी. गॅस म्हणजे स्लो फुलच ठेवायचा. साईडने जरा पाणी कोरडं झालं का साईडने भाकरी करून उलटी करून टाकायची. पहिलं खालून भाजली का मी तवा खाली ठेवला आहे आणि गॅसवर पालथी भाकरी टाकलेली आहे. छान अशी भाकरी भाजून घ्यायची. कडक पापुद्रा आला पाहिजे भाकरीला. थोडं थोडं पलटत राहायचं भाकरी. छान प्रकारे अशी भाकरी भाजलेली आहे. तुम्ही पाहू शकता कडा वगैरे कुठेही पण कच्चा राहिला नाही पाहिजे. सगळीकडून भाकरी भाजायची आहे. मग ही आपली भाकरी तयार आहे आता. तुम्ही पाहू शकता गोल गरगरीत अशी भाकरी झालेली आहे.
व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.